म्हणजे आम्ही धुवायचं कुठे कपडे? पावसा गरमीच्या टायमात कुठे जायचं मरायला, उन्हातान्हात नाचायचा? इथे जर पाणी थांबला ते आम्हाला धुवायला भेटेल. आम्हाला पाणीच नाही, पुलच पाणी थांबत नाही तर आम्हाला काय भेटणार धुवायला? मे महिना आला का सुकवण पडते साफ नदीला.
मे महिन्यात तर पाणीच नाही थोपत इकडे.
अजिबात नाही थांबत.
म्हणजे मार्च महिना झाला ना का समाप्त पाणी.
हो, मार्च महिना आला का समाप्त होते.
मार्च, एप्रिल, मे.
पाऊस आहे, पाणी येते वरती.
पाणी येतो वरून, भरपूर पाणी येते पाऊस पडल्यावर. नंतर मग पाणी वगैरे काही येत नाही. मे महिना झाला, मार्च महिना झाला काय पाणी सुकवण, मग नदी साफ सुकते. पाणी असेल तर आम्ही काय करू शकतो ना, असं आहे.
कपडे लाईट असेल तर पाणी असेल. त्या साईडला जाता येत नाही कधी, मग त्या साईडला, त्या साईडची लोकांना.
नंतर मग नसेल तर आम्ही काय करणार?
आम्हाला त्रास होतो म्हणजे आम्हाला त्या त्या साईडला पलीकडे जाता येत नाही आणि पाणी मेन म्हणजे थांबत नाही. पाणी असल्यावर आम्ही कपडे बिपडे धुवू शकतो ना, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो पाणी नसल्यामुळे. परत त्या लोकांची वस्ती इकडे येऊ शकत नाही किंवा आमची इकडे तिकडे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे पाणी राहत नाही नदीला. मार्च महिन्यात पाणी समाप्त होतो, मग मुलांना पोहायला पण भेटत नाही.
बरं, तुम्ही मागणी केलेली आहे का? पूल दुरुस्त व्हावा म्हणून मागणी केलेली आहे का?
नाही, आम्ही मागणी अजून केलेली पण नाही केलेली.
पण तुमच्या गावातले लोक मागणी करतात?
हो, भरपूर करतात, पण ते कोण लक्ष देत नाही त्याच्याकडे.